नमस्कार सर्वांचं Daketai हे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज सगळीकडं nanded जिल्ह्यामध्ये पाऊस पडत आहे. सगळीकडं असं बेफाम असं वातावरण चालू आहे. इजाचा कडकडाट, वारा, सोसाट्याचा वारा आणि नदे नाल्या अशा भरून वाहत आहेत, भरून वाहत आहेत. nanded जिल्ह्यामध्ये नायगाव तालुक्यामध्ये तर भरपूर असं नुकसान झालेलं आहे. शेतीचं नुकसान झालेलं आहे. गावामध्ये पाणी घुसलेलं आहे आणि गावात पाणी घुसून गावातल्या दुकाना दुकानामध्ये पाणी घुसून व्यापाऱ्याचं खूप मोठं असं नुकसान झालेलं आहे. नद्या नाल्या आता तुडुंब भरून वाहत आहेत. गावागावाचा संपर्क तुटलेला आहे. गावागावाचा, गावामध्ये असं पोहण्यासारखं पाणी घुसलेलं आहे. का असा निसर्गाचा कोप असा. परवाच मुखेड तालुक्यामध्ये पूर आला आणि गावाच्या गाव उद्ध्वस्त होऊन गेलं. आणि आता आणखीन तेलंगणामध्ये पाऊस चालू आहे, इकडे बिलोली तालुक्यात पाऊस चालू आहे, नायगाव तालुक्यात पाऊस चालू आहे. म्हणजे कसा हा नियतीचा खेळ बघा. आणि ह्या नियतीच्या खेळासमोर प्रत्येकाचे हात असे हातबल होतात, हात टेकले जातात. कारण निसर्ग अग्नीपुढे आणि पाण्यापुढे कोणाचंच काही चालत नाही. ह्या गावून त्या गावला येण्याचा संपर्क तुटलेला आहे. आणि एवढं असं म्हणजे पाणी गावामध्ये घुसून कोणाचे घरं कोसळलेले आहेत, कोणाचे दारं कोसळले आहेत, कोणाला घराच्या बाहेर निघता येत नाही, कोणाला गावाच्या बाहेर निघता येत नाही. अशी ही बिकट अवस्था या नायगाव तालुक्यामध्ये झालेली आहे, nanded जिल्ह्यामध्ये. आणि तुम्हाला मी ह्या माझ्या यूट्यूबवर व्हिडिओ टाकेल सगळे, कारण असे बघ बघावं असं वाटत नाही हो, एवढं पाणी घुसलेलं आहे गावामध्ये. आणि खरंच असं हे पाण्याचं वादळच म्हणायला हरकत नाही. आणि असं हे वादळ घुसलेलं आहे, कधी काही होईल हे काही सांगता येत नाही. आणि अचानकच एक पाऊस आला, बारीक रात्रभर झिमझिम होता, पण वाटलं नाही की एवढं पाणी येईल, एवढं गावात घुसल. पण एक दहा मिनटामध्ये असं पाणी असं पाणी आलं की जलमय गाव झालं. आणि गावं हे जलमय होऊन नदी नाले ओढे हे मोठे मोठे पुलावून पाणी जात आहे, खसत आहेत, शेती खसत आहे, नदी नाले खसत आहेत आणि नाले ओढे खसून गावामध्ये पाणी घुसत आहे. गावामध्ये ज्यांचं घर जमिनीबरोबर आहे त्या घरात पाणी घुसायला तर काही वेळच लागत नाही. संसाराचं काय सगळं साहित्य ओलं कीच होऊन उपासमारीची वेळ आलेली आहे, उपासमारीची वेळ आलेली आहे. असं हे पाण्याचं वादळ आहे, निसर्ग आहे, अग्नी, पाणी, हे ऊन, वारा याच्यापासून माणसाचा बचाव होणं खरंच कठीण झालेलं आहे आणि खरंच कठीण झालेलं आहे. माझ्या ह्या Daketai यूट्यूब चॅनलवर जर आल्या असाल पहिल्यांदाच तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका. तुम्हाला असं मी आता पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे याच्या या चॅनलवर की कसं पाणी पडलं आणि पाणी रोडवर हो, वाहनं बंद करावं लागले, वाहनं रोडवर पाणी पोहायसारखं रोडवर पाणी घुसलं. काय असेल, कसलं असेल पाणी हे. आणि जलमय असं गावं झालेली आहे, जलमय गावं झाले. आता काय करणार, नेती पुढं हतबल होणारी ही जन जनसंख्या. आणि जिकडं बघावं तिकडं पाऊस, जिकडं बघावं तिकडं शेतकऱ्याचं सोयाबीन गेलं, शेतकऱ्याची पिकं गेले, मूग उडीद गेला, सगळं तर शेतकरी भोई बराबर झाला. जे पेरलं होतं बिचाऱ्याने मेहनतीनं सगळं पेरलं ना, ते जमिनी बरोबर झालं, राख राख झाली पिकाची. कसं खाणार, कसा वाचणार शेतकरी? आणि गोरगरिबाच्या घरात पाणी शिर, दुकानात पाणी शिर, कसं जगणार ते लोक? आणि ह्या अशा आपत्तीने खूप म्हणजे खूप हे झालेलं आहे की संकटाचीच वेळ म्हणायला हरकत नाही. आणि ह्या संकटाच्या काळामध्ये पावसाचं हे थैमान आणि ह्या पावसाच्या थैमानामध्ये हे लोक परेशानीमध्ये आलेले आहेत. खरंच शेतकऱ्याला पिकलं तरच सगळ्यांना खायला मिळणार आहे हो. शेतकरी जर हतबल झाला, शेतकरी जर रस्त्यावर आला, शेतकऱ्याच्या शेतातच जर नाही पिकलं तर जनता काय खाणार आहे? जनताना जनतेला जगवणं मुश्किल होणार आहे. आणि तसंच चित्र दिसत आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये काही एक पीक राहिलेलं नाही. सोयाबीन हे जळून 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 तिथंच कोरमडून पडलेलं आहे शेतामध्ये. आज मुग तोडायचा दिवस, आज काळ्या झर मुगाच्या शेंगा लागणारा दिवस, सोयाबीनला भरघोस शेंगा लागणारा दिवस आणि तोंडाला हाताला आलेलं पीक आज पाण्याने वाहून गेलं, वाहून. काय करणार, कसं करणार? आणि व्याजादिडीनं काढून पैसा खतबी केलेला आहे हो, व्याजादिडीने पैसा काढून खतबी, व्याजाने काढून उद्योग उभा केलेले आहेत हो, व्याजाने काढून उद्योग उभा केलेले आहेत. आणि असं हे संकट सगळ्यावर आलेलं आहे. आणि ह्या संकटाला मात म्हणजेच ह्या लोकायला मदत मिळणं खरंच गरजेचे आहे, खरंच गरजेचे आहे. आणि शासनाने इकडे लक्ष देऊन मदत करणं खरंच गरजेचे आहे. ह्या Daketai यूट्यूब चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणार आहेत. वेळ द्या. माझ्या महिला भगिनींचे दुपारच्या वेळेस कामं होतात, तर आपले कामं आवरल्यावर जरूर माझा व्हिडिओ बघायचा आणि मैत्रिणीमध्ये शेअर करा ना, करायचा बरं का. नमस्कार.